गंगाबाई इथंच राहते तो. गंगाधर इथंच राहते. त्या दिवशी आम्ही इथंच आलो होतो, इथंच राहते तो. अंदर इकडून पायऱ्या आहे ना, इथंच राहते तो. पण असन का बे तो घरी? हा, त्याच्या रूमवर असन का बे?
असं तर माहीतच पडेल ना. आपण जाऊ ना, अंदर जाऊ ना, त्या घरमालकासोबत बोलू ना, घरमालकासोबत बोलू आणि जाऊ.
नाही, घरमालकासोबत काय बोलू? या मागच्या साईडनं पायऱ्या आहे, पायऱ्यावरून वरतो त्याच्या रूम आहे, तिथं जाऊ आपण. मागच्या साईडनं जाऊ. तर घरमालकासोबत बोलेपर्यंत त्याला माहीत गीत पडत ना, इकडून इकडून पळून जाईल आपल्याला पाहून. तर तू त्याचं पहिलेच दिसल्याबरोबर तो उठून पाहिजे.
मग मग तसं करू मग.
आणि चला मग लवकर, टाइमपास काय करता? चला चला चला. इकडं कोणत्या साईडनं आहे की इथे हे पायऱ्या पायऱ्या कुठून आहे? ह्या इकडून आहे, मागच्या साईडनं पायऱ्या आहे त्या, इथून जाऊ. 2 दिवसाचा हिशोब एवढा झाला, एवढा हिशोब झाला, अजून आपल्याला लय बाकी आहे. कधी होईल ना टार्गेट पूर्ण? कधी होईल काय समजून नाही राहिलं. टार्गेट पूर्ण कधी होईल तो? लवकरात लवकर करायचं आहे मला.
लवकरात लवकर काय करायचं आहे तुम्हाला? काय करायचं आहे लवकरात लवकर? लवकर लवकरच करत राहिले आतापर्यंत निसते.
अरे, आता गंगाचा आवाज वाटून राहिला. गंगा, गंगा, तू इथं कशी काय? आणि हे निर्मल भाऊ आणि हे अनिल भाऊ आणि हा माणूस कोण आहे? तू इथं कशी आली? तुला इथं पत्ता कोणा दिला?
लाज नाही वाटत? हा, थोडीशी लाज नाही वाटत तुम्हाला? एवढ्या दिवसाबाद आली मी, मला तुम्ही सापडले. बाकीचं सगळं माहीत, तब्येत पाणी, लेकरू पाखरू विचारलं नाही आणि पहिले मी इथं कशी आली हे विचारून राहिले. लाज नाही वाटत तुम्हाला?
हो, विचारून राहिलो. मग काय म्हणता, काय म्हणता? तू इथं आली कशी काय? कोण आणलं तुला? यायला आणलं का इथं?
कोणाही आणो, याय ना आणो का कोणाही आणो, सापडला तर शेवटी ना तू इथं. हा, मस्त इथं लपून बसला होता, आम्हाला दिलं वाऱ्यावर टाकून आणि एकटा बसला इथं मस्त ऐश करत.
गंगा, काही पण नको बोलू. काही भलता सलता काही बोलून राहिली तू.
भलता सलता म्हणून राहिला मी? भलता सलता अजून तर भलता सलता बोलायचीच आहे मी आणि भलता सलता करायची आहे अजून. तुझ्यासोबत तर भलता सलता काय, तुझ्यासोबत लय काही करायला पाहिजे. एवढा नालायक आहे तू. हा, लेकराचा विचार नाही केला तू ना, लहानशा माझ्या लहानशा पोराचा विचार नाही केला. आणि कुठं आहे तुझी बायको? तुझी बायको दाखव, चल बोलाव तिले. बायको ते आल्या बायकोले, त्या दुसऱ्या बायकोले बोला. त्याच्या तिच्यासाठी सोडून गेला ना मला. हा, माझ्या लेकराले मला तिच्यासाठी सोडून गेला ना. कोणती वय ती नकटी, आणि तिला बाहेर. हा, एका लग्न झालेल्या माणसाच्या मागं लागली ते. आणि आणि तिला बाहेर आण लवकर, होड तिला बाहेर. मी ओढतो नाही तर तिला धरून.
काय बोलून राहिली गंगा तू? काय बोलून राहिली अशी बाळासारखी?
हा? मी काय बोलून राहिली ते तुले पटून नाही राहिलं नाही? हो म्हणा, बरोबर आहे. तुझे तू तसंही बी तू ना लाज शरम सोडूनच दिली सारी. हा, लाज शरम सोडून द्याले. एक वेळा तरी ढुंकून पाहिलं का आमच्याकडे 5-6 वर्षात? हा, का लेकरू कसं आहे का बायको कशी आहे ना? दुसऱ्या बायकोसोबत मस्त खुश आहे तू तर.
पहिले तू हे तू ना मी बोलणं बंद कर गंगा. तुला सांगतो मी, चांगल्या बोल, माना बोल.
तू मानादानाचा आहे का? आहे का तू मानादानाचा? कोणत्या ह्याचा आहे तू मानादानाचा? सांगू राहिला मला मान मानानं बोल म्हणते. तू म्हणण्याच्या लायकीचा काय? तुला तर झोडपाच्या लायकीचा आहे तू.
का रे? अरे गंगाधर, तुला लाज वाटते का रे थोडीशी? एवढ्या दिवसाच्या बाद बोलला, भेटला तर भेटला, तिला म्हणून राहिला तू ना मी म्हणणं बंद कर. काय करत बाई? तू ना मी नाही म्हणत तुला कामच कसं केलं? कोणतं चांगलं काम केलं तुला? हा, तिले म्हणून राहिला तू ना मी, ते गंगाबाई. हा, आणि तिले म्हणून राहिला तू तू ना मी, आणि तू ना मी म्हणणं बंद कर म्हणून राहिला अजून. हा, तुला लाज वाटते का रे काही? तुला तर बोलायचं नाक नाही आहे आणि तू म्हणून राहिला का मना जाणार बोल. हो ना, च्या बहीण मा बहीण काय बाई हे? याला झोडपा लागते धरून. पण आता ही गंगाबाई नाही म्हणते ना.
ए, तू कोण आहे रे मधात बोलणारा? तुला ओळखत नाही मी. तू कोण आहे आणि तुझा काय संबंध आहे माझ्यासोबत? हा, मधा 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 मधात कोण आहे हा वाला? गंगा हा कोण आहे?
अच्छा, बहीण माय मला म्हणते तू ना मी म्हणून तर राहिलाच राहिला, कोण होय म्हणते म्हणतात. मी तिचा भाऊ आहे गंगाचा. काय म्हणतो मग तो भाऊ आहे तिचा आला, पण भाऊ आहे, मी बहिणीकडून बोलून राहिलो.
तिच्या भावाला मी चांगल्या तऱ्हेने ओळखतो. तिच्या भावाला ओळखत नाही का मी? चांगल्या तऱ्हेने पाहिलं आहे, लग्न झालं आहे माझ्या तिच्यासोबत. आणि मी काय तिच्या भावाला ओळखत नाही का? माझ्या सायाला ओळखत नाही का? तू कोण आहे? तुला नाही ओळखत मी?
थांब बबन, बबन थांब थोडसा, तुम्हाला नको करू, थांब थांब, याची मीच काढतो आता.
हे बा बबन भाऊ, तुम्हाला सांगतो मी, हे इथं तमाशा करू नका. घरमालक वरती येऊन जाईल आपल्या आवाजानं. तुम्ही इथं तमाशा करू नका, तुम्हाला मी बाहेर भेटतो.
तुला एवढी लाज येते का रे हा तमाशा व्हायची? हा नालाय का? केलं काय असं तुला? केलं काय तुला? हा असं तुला आता सांगू राहिला का खाली ऐकू जाय ना वता ऐकू जाय ना घरमालक ये ना हे ये ना ते ये. हा बायकोची फिकर नाही तुला याले ते याची त्याची लोकांची फिकर आहे तुला, बायकोची फिकर नाही आहे ना तुला?
बबन भाऊ, हे बा, लोकांच्या घरी तमाशा कायले दाखवता? लोकांच्या घरी कायले दाखवता तमाशा? तुम्हाला बोलायचं आहे बाहेर बोल ना, जे काय आहे. ए गंगा, तू बी बाहेर बोल. चल चल, आपण बाहेर जाऊ. बाहेर बोलायचं, लोकांच्या घरी तमाशा नाही दाखवायचा इथं.
येऊ दे ना त्या घरमालकाला, येते तर सारेचे सारे कोण आहेत मौलेवाले तेवाले, अजून कोणी आहे तर ते बायको येऊ दे, तुझे लेकरं येऊ दे, तुझे काही घर मालक म्हणते त्याला येऊ दे. सांगतो ना मी, एकटीच आहो मी काफी. कोण येते कोण नाही तर पाहतो ना मी. हा, तुला एवढी लाज येऊन राहिली तर केलं काय रे मग असं तुला? हा, मोठा लाजीचाच आहे तू तर. हा, लाजीचा राह दे. अजून म्हणून राहिला तमाशा नको दाखव. तमाशा मी ना दाखवला का मी दाखवून राहिली तमाशा? का तू ना माझ्या जीवनाचा तमाशा लावला रे?
त्या बहीण मावी हो माणूस तर मला तेळात दिसते बा.
अरे बापरे, हा का रे न होरे करू राहिली तू तर? गंगा, अशी नाही होती तू पहिले तर, आता का रे न होरे करतो मला हा?
तू आहेस आहेस तू त्या लायकीचा, त्या लायकीचाच आहे तू. का रे ना होळी करण्या लायकीचा तू तर चांगले दंडे मारण्याच्या लायकीचा आहे.
आता बंद करता का तू आलं? हा आणि देईन नाही तर दोन होतनाळे ठेवून.
तू हात लावून दाखव फक्त मला. होत नाही द्याचं दूरच राहिली, पण हात लावून दाखव तू फक्त मला आता. हा, नवरा नाही होय तू मायावाला नवरा जो हा मला होतनाडीत द्यासाठी माहित आहे का? तू या अधिकार तरी आहे का मला होतनाडीत द्यायचा का काही करायचा? हा? तू हात लावून दाखव बाबू आता, सांगतो मग तुले.
नवरा नाही होय मग काय आली इथं? नवरा होई नाही तर आधी काय मग इथं? हा आणि हे काय होय तुला नवरा नाही होय म्हणून राहिली, लग्न काय मी त्यासोबत?
काय आली म्हणतो मला अजून? हा, काय आली म्हणतो? तुझे विचार आली आली का तू काहून असं केलं बा माझ्यासोबत? काय गलती होती मायवाली? काय चुकली मी? कुठं चुकली मी? हे विचारून राहिली मी तुले, त्याच्यासाठी आली मी. वेळ पडला ना तर आता तुला एकाने पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जातो होडत तुझे कॉलर पकडून.
गंगा, तू जास्त बोलून राहिली बरं.
काय करतो मग तू? काय करतो? मारतो काय मला? मारून दाखव, दाखव बरं मारून.
तुला काही शरम गिरम आहे का नाही रे गंगाधर? हा बायकोच्या अंगावर चालला तू सर्वांच्या समोर. हा तुला काही लाज गीज काहीच नाही का रे तुले? आणि तुझी बायको कुठे गेली? आणि तिले येऊन कोण नाही राहिली? एवढा आवाज होऊन राहिला, ती येऊन कोण नाही राहिली? आणि तिले आज लवकर माहिती आज तिला विचारत आहे तिले पोलीस स्टेशनमध्ये. हे गंगा, त्या पाहू हिचा रिपोर्ट दे, याच्या बायकोचा रिपोर्ट दे, दोघांचा रिपोर्ट दे, यावले दोघांना टाक जेलात. त्यानं तिनं कसं काय लग्न केलं? हा लग्न झालेल्या माणसासोबत तिनं लग्न कसं काय केलं? कसं काय केलं तिनं लग्न? ते बी गुन्हेगार आहे, तिले टाका लागते अंदर.
कोणाला बोलव म्हणता तुम्ही? कोणाला बोलव म्हणता? एवढेचे एवढे आले आणि कोणाला बोलव? माय बायकोले. माय बायको फक्त एकच आहे गंगा, दुसरी बायको नाही केली मी ना, करणारही नाही कधी.
खोटा बोलता, लाज नाही वाटत तुला खोटा बोलायच्या वेळेस? तिला लपून ठेवलं आणि म्हणतो माझी दुसरी बायको नाही आहे. हा, एवढे दिवस कसं काय राहिला मग इकडे आम्हाला सोडून? हा, खोटा बोलून राहिला तू नाही? आता तुला पितळ उघडं पडलं तर खोटा बोलून राहिला. तिथे कुठं लपून ठेवलं तू? आण लवकर दिले, लवकर आण तिले झिपरीले, आण लवकर बाहेर.
अहो गंगा, मी खरंच सांगू राहिलो, खरंच सांगू राहिलो मी, माझी कोणतीच बायको नाही, मला लेकरू पाकरू काहीच नाही आहे. मला फक्त एकच लेकरू आहे ते तुझ्यापासून, आणि तूच माझी बायको आहे आणि अजूनही राहशीलच. मी मला दुसरी बायको नाही आहे, मी दुसरी बायको केली नाही अजूनपर्यंत. तुला वाटतं का मी बाईच्या मागं उठून पळालो? बाईच्या मागं उठून पळालो असं वाटते का? मी बाईच्या मागं उठून पळालो नाही. तू काय बेकार होती का तर मी दुसऱ्या बाईच्या मागं लागणार आहे? मी काय नाही लागू दुसऱ्या बाईच्या मागं. मी दुसऱ्या बाईच्या मागं लागलो नाही आणि दुसऱ्या बाईसाठी मी उठूनही पळालो नाही. मी माय कारण दुसरंच होतो.
तू एक नंबरचा खोटारडा आहे, एक नंबरचा खोटारडा आहे. तुझ्या वर मायाला भरोसाच नाही. अगं तू दुसऱ्या बाईच्या मागा नसता लागला तर आमच्या कमसे कम आमच्या बद्दल एक वेळा तरी विचारलं असतं ना तुला. हा, काही खबर काही हे काही नाही. मायावाला तिकडं काम करता करता जीव आटापिटा होऊन गेला, लेकराले सांभाळता सांभाळता, त्याचा बाप नाही. हा, तो 10 वेळा विचारते मला, माय बाबा कुठे गेले, माय बाबा कुठे गेले, काय सांगावं त्या लेकराले? माय मला माहित, माय मला माहित, मी काय सांगतो त्या लेकराले, कसं समजावतो? हा, एवढं बंड होऊन गेलं, त्याला बाप नाही आहे, काही नाही, मी एकटी एकटी कुठे हे करणार आहे? माय पोरगं सारं हे होऊन राहिलं, त्या लेकराच्या मनात विचार येते, सगळ्याचे बाबा दिसते, माझेच बाबा नाही दिसत. विचारते ते पोरगं मला विचारते, पण त्याला कसं बी समजाव समजाव करतात. तुला हाय लाज? हाय लाज तुला? हा, तुला लाज आहे का? हाय का लाज? एक वेळा तरी येऊन पाहिलं का तुला आमचं जीवन कसं चालू आहे कसं नाही तर? हा, म्हणून राहिला मला दुसरी बायको नाही, दुसरे लेकरं नाही, कुठं लपून ठेवलं तिला? आण लवकर बाहेर.
अरे किती लपवशील तू गंगाधर, किती लपवतो तू? आता तरी खरा बोल, आता तरी खरा बोल. कुठं आहे तुझी बायको? घेऊन ये तिले समोर. हा, तिला विचारायचं आहे आम्हाला, कुठं आहे? लवकर आण तिले. ए यानंच लपून ठेवलं असेल तिले, दुसऱ्या इकडे पाठवलं असेल यानं. हा, यानंच पाठवलं असेल दुसऱ्या इकडं. आणि हे पळायच्या इथूनही पळायच्या त्याला तयारीत होता ह्यो. माहिती आहे का, आपण व्हिडिओ आलो म्हणून हातरी सापडला, यानं बायकोला हे पाठवलं असं. हा, मायवाले पहिली बायको आधी गेली तर सापडून बा म्हणून, मग मायवाला सगळं भांडं फुटून जाईल म्हणून मग त्यानं काही बायकोला पाठवून दिलं असं. आणि हा बी उठून पाहायच्या तयारीत हो असं, असं काही असं याचवालं कारस्थान नाही का रे गंगाधर? हेच आहे ना ते? तुम्ही जसं समजून राहिले ना तसं काहीच नाही आहे. नाही माय लेकरू आहे, नाही माय बायको आहे, आणि मी ना तिले काही कुठं पाठवलंही नाही आणि तिले काही उठून पळवलंही नाही मी ना, आणि मी बी काही इथून उठून पळून नव्हते. मला माहीतच नाही ना तुम्हाला माझा पत्ता कुठून सापडला, काय सापडला काय नाही हे तर मला माहित नाही. पण तुम्ही येणार होते हे बी मला माहित नाही. तर मी उठून पळायच्या फिकरीत कुठून राहू आणि मी काहून उठून पळू? आता नाही पळत, आतापर्यंत वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले उठून पळत आहे, उठून पळत आहे, उठून पळत आहे. आता नाही उठून पळणार होत माया. किती उठून पळू मी? उठून पळायला कारनामे काय केले माजऱ्या? हे बरोबर नाही तुमचं अनिल भाऊ, बरोबर नाही आहे तुमचं, हे बरोबर नाही आहे. हे जे आहे ना अनिल भाऊ, का होई तुम्ही मला फटकन मारला, तुमचं शोभलं का हे? हा, ह्यो माय बायकोचा आणि माया प्रश्न आहे, तुमचा काही तसा त्याच्यात काही आहे का? तुमचं नुकसान झालं का? झालं असं माझ्या बायकोचं नुकसान झालं, मायावाल्या पोराचं नुकसान झालं, तुमचं काही आहे का? तुम्ही माझ्या अंगावर हात काहून उचलला? हे बरोबर नाही आहे तुमचं.
घे मग, घे, घे आता मी मारतो तुला, घे ठप्पन.
गंगा, तू नवऱ्यावर हात उचलतो है ना? गंगा, नवऱ्यावर हात उचलून राहिली तू.
कोणतं चांगलं केलं सांग ना, सांग ना, तू कोणतं चांगलं केलं सांग ना माझ्यासोबत. हा, हात उचलण्याला लायकीचाच आहे ना तू. कोणतं केलं? तुले हात नाही, मी तुला झापाडीत मारली फक्त, बाकी काहीच नाही केलं तुले, फक्त झापाडीत मारली. आता ना बाबू, मी म्हणत होतो आता रिपोर्ट देणार नाही, तुला देणार नाही, जाऊ दे म्हणलं, पण आता तर पक्क देतो त्या रिपोर्ट, आता मीच देतो त्या रिपोर्ट.
अबे सगळे जण माय ऐकून तर द्या बे, मी काय म्हणून राहिलो तो ऐकतही नाही. माय गलती झाली, पण माई बायको नाही आहे, लेकरं नाही आहे, काहीच नाही आहे मायवाले. मी लग्नच केलं नाही. मी बाईसाठी नाही सोडलं गाव, गाव बाईसाठी सोडलं नाही मी. माय बायकोली दुसऱ्या बाईसाठी नाही सोडलं, लेकराली नाही सोडलं दुसऱ्या बाईसाठी. मी काय एवढा मूर्ख आहो का? एवढा मूर्ख आहो का मी बाईसाठी सोडीन? मी बाईसाठी नाही सोडलं माय बायकोली. माय बायको चांगली आहे, आताही चांगली आहे. बाईसाठी नाही सोडलं मी ना, मी ना बाईसाठी नाही सोडलं मी ना. मायवाली बायको चांगली आहे, मला माहित आहे. गंगा, तू चांगली आहे, पण मी बाईसाठी नाही सोडलं.
मग कायच्यासाठी सोडलं तुम्ही? कायच्यासाठी सोडलं मग? काहून उठून पाहिले तुम्ही? लेकराचा विचार केला का आपल्या लेकराचा विचार केला का तुम्ही?
सांग ना आता, सांग ना. हा, लेकराचा विचार केला का? बाईचा नाही केला, केलं, लेकराचा नाही केला. हा, असं कोणता बाप आहे रे तू? अरे तुझी कोणती परेशानी होती, काय होतं काय नाही आम्हाला सांगतो ना. हा, आम्हाला सांगतो कोणती परेशानी आहे, काय आहे तर. हा, असं उठून पाहिलं तर मग आम्ही हे समजू ना का बाईच्या मागे उठून पाहिला म्हणून. आणि काय गॅरंटी तू बाईच्या मागे नाही उठून पाहिला म्हणून? नाही तर असं कोणी उठून पाहत असते का? किती काही मोठं संकट आलं, लेकरा बाईले सोडून नसते जात कोणताच माणूस. तू गेला, तू गेला उठून पाहिला. बबन भाऊ, बबन भाऊ, गोष्ट तशी नाही आहे, तशी गोष्ट नाही आहे बबन भाऊ, तशी गोष्ट नाही. तुम्ही जसे लोक समजून राहिले तशी नाही आहे. मी काय बायकोच्या मागं लागणारा माणूस होय का? हा, मी बायकोच्या मागं नाही लागलो कधीच. मला माय एवढी चांगली बायको आहे, लेकरू होतं माय. मी मूर्ख आहे का बायकोच्या मागं लागीन? कोणत्या कोणत्या बाईच्या मागं लागीन बा? आणि बाईच्या मागं लागून मी माझं घर नाही सोडलं. काय कारण दुसरंच होतं घर सोडायचं.
दुसरं कारण? दुसरं कारण होतं? हा खोटा बोलते ना हा माणूस, हा एक नंबरचा खोटा बोलते ना माणूस हा. याचा काही भरोसा नाही आहे. हा इथून पायासाठी आणि काही करायसाठी रिपोर्टचं नाव काढलं मी ना आता, म्हणून निवाला याचे नाटकं चालू आहे याचे, दुसरे काही नाही आहे. हे रिपोर्टचं नाव काढलं ना मी रिपोर्ट देतो बा म्हणून, म्हणून याचे नाटकं चालू आहे. हा म्हणते मी बाईसाठी नाही, बाईले उठून पळालं, बाईले बायकोले नेऊन ठेवलं, कुठं नेऊन ठेवलं कुठं नाही तर हा काय इथं. हा एवढे दिवस कसं काय राहू शकते इकडं? असं कसं काय होऊ शकते?
एक काम कर गंगा, तू रिपोर्ट देऊन दे याच्या नावाचा रिपोर्ट देऊन दे. याला आम्ही पकडतो आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ आणि याच्या नावाचा रिपोर्ट देऊन देऊ. चल चल. मग नाही तर काय, ह्याकडवानाचा माणूस हा ह्याकडवानाचा दिसते मला. हा, म्हणूनच उठून पळाला असं नावाला. आणि सांगते तसा का मी दुसरं लग्न नाही केलं. काय गॅरंटी याची दुसरं लग्न नाही केलं बा म्हणून? दुसरं लग्न नाही केलं तर मग कमसे कम गावात तर येतं ना, पाहिजे ना बायको कशी आहे काय आहे बा म्हणून. एका वेळा आला नाही म्हणते हावला, तर मग याची काय गॅरंटी? शिकून राहिला का रे बाबू तू? हा, आम्हाला शिकून राहिला तू? लहानपणापासून माझ्यासोबत खेळला, मला शिकून राहिला, मला माहिती आहे ना तू कसं आहे काय आहे बा म्हणून. अरे अनिल भाऊ, मी खरंच सांगू राहिलो, मी खरंच सांगू राहिलो यार, मी खरंच सांगू राहिलो. मी बाईच्या मागं नाही उठून पळालो, माय कारण वेगळं आहे. आणि तुम्ही मला का नाही रिपोर्ट द्यायची धमक्या नका देऊ मले. तुम्ही रिपोर्ट देऊन अंदर टाका, काही परेशान नाही आहे, टाका. पण मी पोलिसाला हेच सांगणार आहे, माय बायको आहेच नाही तर मी कुठून आणू तिले?
मी केलीच नाही बायको, तू कुठून आणू सांग गंगा. मी खरं सांगतो, तुझ्यासोबत खोटं नाही बोलत मी. तुले लगेच पोराला आणि आपल्याला आपल्या पोराची शपथ घेतो, तुही शपथ घेतो, मी नाही का बायको केली नाही, मी केलीच नाही बायको. माय तुझ्यावर अजूनही प्रेम आहे गंगा, अजूनही माया मनात तूच आहे, पण माझी मजबुरी आहे म्हणून मी आतापर्यंत इकडं तिकडं इकडं तिकडं पळत होतो. एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये, मी एका ठिकाणी राहून नाही राहिलो.
मग कोणतं कारण होतं तुमचं? आ, दुसरं कोणतं कारण होतं तुमचं? आम्हाला सोडायचं, दोघा माय लेकाले सोडायचं, तुमचं कोणतं कारण होतं असं? कोणी किती काय मोठं कारण असलं तर आपल्या लेकरा बायले सोडत असते का? आ, आणि तुम्ही आम्हाला सोडून गेले तर आम्ही काय समजाव? आम्ही हेच समजणार आहे. आता तुम्ही सांगू राहिले तर असं म्हणता का नाही बायको नाही केली, लेकरं नाही आहे? आ, काय सांगू आता, काय म्हणू मी? काय कोणतं कारण आहे मग मला सांगा, कोणतं कारण होतं तुमचं का जेणेकरून तुम्हाला आम्हाला सोडायचं काम पडलं? हा, बरं एक वेळा पाहिलंय का तुम्ही? ढुंकून पाहिलं नाही? ढुंकून नाही पाहिलं तुम्ही आमच्याकडं का असं गावात येऊन नाही पाहिलं?
गंगा, गोष्ट अशी आहे का मी इकडं तिकडं उठून पळालो मी, हे खरी गोष्ट आहे तुझीवाली, खोटी गोष्ट नाही आहे. पण काहून उठून पळालो, कायच्यासाठी उठून पळालो हे तुम्ही समजूनच नाही राहिले, ऐकूनही नाही घेऊन राहिले, मला विचारूनही नाही राहिले आणि सांगूही देऊन नाही राहिले. जे सगळेचे सगळे माझ्या अंगावर येऊन राहिले. ह्या अनिल भाऊने मला सपन मारलं, तुला मला सपन गालावर मारली, सांगू देऊन राहिले का तुम्ही? काय सांगू मी तुम्हाला, सांगा बरं काय सांगू? बोल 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 पटकन बोल आता, बोल. काहून काहून तू सोडून गेला? हा, त्या गंगाबाईला सोडून गेला तू, लेकरू टाकून सोडून गेला, काहून गेला घरजा तुझे सोडून, काहून गेला? असं असं कोणती मजबुरी होती तुझी? सांग लवकर आता, आता आम्ही चुपचाप बसतो, सांग सांग तू काय झालं, काय झालं सांग लवकर आता. माय मला धंद्यात लय नुकसान झालं. मी धंदा करत होतो, हा, ते त्याच्यामध्ये नाही का मला लय लॉस आला. मी ना कर्ज काढलं, कर्ज काढून मी ना मायवाला का नाही धंदा पुन्हा बसवायचं काम केलं, पण त्याच्यात डबलही लॉस आला. लोकांच्या अंगावर मायवाला कर्ज झालं. हा, आणि मला बाहेरच्या बाहेर लोक धमक्या देत होते का तू दिले तर पैसे बरं, दिले तर पैसे बरं. मी एक वेळ असा आला होता माझ्यावर का मला असं वाटे की जीव द्यावं, पण नंतर मग का नाही मी म्हटलं जाऊ द्या, जीव देऊ नाही मायावाला परेशान नाही झालं होईन बा, हल नाही होणार, निघणार नाही. मी मेल्यावर मग मायावाल्या घरची बाईले ह्या गंगाले परेशान परेशान करून म्हटलं ते लोक, तुमच्या नवऱ्याचे पैसे आहे, तुमच्या नवऱ्याकडे पैसे आहे, असं आहे तसं आहे, इले माहीत पडून म्हटलं हे वाली याच्यात संकटात येईल, म्हणून मी का नाही जीवही बी दिला नाही. माझ्या अंगावर अजूनही कर्जच आहे, अर्ध कर्ज फेडलं मी ना, थोडं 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 करू करू अजून थोडंसं राहिलं. आता मी तोच विचार करू राहिलो होतो, मी इकडं तिकडं कसं टाणटीन टाणटीन काम करतो आणि थोडं थोडं कर्ज फेडून राहिलो. मी एका रूममध्ये राहत नाही, कारण का कोणा मला पकडलं नाही पाहिजे बा म्हणून. मला आला लॉस, धंद्यात लॉस आला मला, त्याच्यामुळे मी इकडं तिकडं पळालो. 5 वर्ष झाले, 6 वर्ष झाले म्हणता तुम्ही मी घराच्या बाहेर आहे, घराच्या बाहेर आहे, पण तुम्ही कारण नाही विचारलं. माय बायकोले मी विसरलो नाही, तिले काहीच माहीत नाही माझ्याविषयी. तिले महिन्याच्या महिन्यात तुम्ही पैसे पाठवतो, तुला बाई त्या भावाला विचारलं का कधी हे पैसे कोणता भाऊ आहे महिन्याच्या महिन्या आपल्या बहिणीला पैसे देते? हा, थोडे बहुत का हो, पण मी तुझ्याला मदत करतो. मदत नाही, माझ्या बायकोन लेकरूच होय तू. हा, तर मदत काय मायाला हेच आहे, हक्कच आहे करायचं, पण मी देतो तुले. मायावर एवढं कर्ज असून मी तुले पैसा पाठवून राहिलो त्या भावाच्या हातून. हा, त्या भावानं तुझ्या भावाला सांगायला मी मनाई केली होती, त्या भावानं सांगितलं नाही तुले, पण त्याच्या हातून मी तुले पैसे पाठवतो. हा, तुले दर महिन्याले पैसे येते, कुठून येते? त्या भाऊ देते, त्या भाऊ देणार होय. कोणाचे भाऊ देते का असे पैसे? मी देऊन राहिलो म्हणून तो देते तुले. हा, आणि मला चिंता नाही आहे का? अरे हो, मी नाही का तुमच्या समोर आलो नाही. हा, माझ्या लेकराला पाहायची माई बी इच्छा होते, मला बी येते, लढतो मी कधी कधी, पण नाही का मी घरी येऊ शकत नाही. हो का, घरी आलो ते लोक अजून पकडन मला, अजून मार मदाड करत. आणि माया त्याचं अर्ध कर्ज झालं खतम, आता थोडंसं राहिलं बाकी. तर मी म्हटलं हे वाला खतम झालं म्हणजे मी घरीच येतो. भले लागेच मग तू मले गंगा मार झोड काही कर, शिवा दे, मला घरात घेऊ नको, काही नको, मला तर माहीत आहे असं होणारच होतं बा म्हणून. पण मी म्हटलं येईन घरी. हा, अजून 1-1.5 वर्षानं मी अजून घरी येईन म्हटलं. पण त्याच्या पहिलेच तुम्हाला माहीत झालं असं झालं असं इथं हाव बा म्हणून. आता तुम्हाला कुठं दिसलो मी आणि कुठून पत्ता काढला हे मला माहीत नाही. हे रूम मी आता नवीन घेतली, एका रूममध्ये मी राहत नाही, काहून का एका रूममध्ये पत्ता लगेचच काढू शकते कोणी बी. हा, त्याच्यामुळे मी लपून लपून आहे. माय काही बाईचं नाही आहे, कोणती बाई केली नाही मी ना, कोणतं पोरगं नाही आणि कोणतं लेकरू नाही आहे मायवाला. तुले वाटते गंगा मी बाईसाठी पळालो? मी बाईसाठी नाही पळालो. तुझे ना माय कधी असे झगडे नाही झाले तुझे ना मला तुझ्यावाला तुला वाटते का मी खरंच बाईसाठी पळालो असं म्हणून? तुला गैरसमज पालून घेतला मायवाल्या, आणि तू वाले बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे. एवढे 5-6 महिने वर्ष झाले मी तुले सोडून आहो, तू कोणत्याही बाईले वाटणारच आहे का आपला नवरा दुसऱ्या बाईसाठी गेला असं? पण हे खरं कारण हे आहे, माझ्या अंगावर लय मोठं कर्ज होतं गंगा, म्हणून मी गेलो. आणि तुम्हाला तकलीफ नाही झाली पाहिजे म्हणून मी बाहेर बाहेर राहून राहिलो. आता मले मले आता 1-1.5 वर्षांपर्यंत टाईम दे, मी माझे हे पूर्ण खर्च म्हणजे जे आहे ना कर्ज थोडंसं राहिलेलं आहे ते खतम करतो आणि मी तुझ्याजवळ येतो. तू ते बी तू येऊ देशील तर बा, नाही तर मग आता मी काहीच म्हणू शकत नाही याच्या पुढे.
मग हे गोष्ट तुम्ही पहिले काऊन नाही सांगितली व? आपण दोघं मिळून केलं असतं ना काही काही. एकटे बाहेर बाहेर माय म्हणत तुमच्याविषयी राग नाही राहील तर काय राहणार व? कर्ज तुम्ही आहे हो, येऊन राहिले मला दर महिन्याला तुम्ही पैसे पाठवून राहिले, मला तर माहितही नव्हतं. मला वाटलं का माझ्या भाऊच देते मला. हा, मला काय माहीत तुम्ही पाठवून राहिले होते बा म्हणून. हा, मला तर काहीच माहीत नाही होतं व. आणि तुम्ही मला सांगायला तर पाहिजे नव्हतं व. निदान घरी आले पाहिजे नव्हतं, सांगायला पाहिजे नव्हतं.
मी कसं येऊ हो गंगा, साऱ्याला माहीत आहे आपलं घर. हा, आणि मी जर घरी आलो असतो तर त्याला दिसलंच असतो. थोडं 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 झालं आता नील, थोडंसंच राहिलं आता. 1-1.5 वर्षात मी जेवढे होईन तेवढे त्याचे वापस देऊन देतो, जेवढे आहे तेवढे. मग येतच होतो मी. ए गंगाधर, रडू नको, रडू नको, रडणं बंद कर पहिले, तू रडणं बंद कर. मग चांगलं याच्यात सांग, रडणं नको, रडू नको. ते पण ह्या गोष्टी तुला बायकोपासून काढून लपून ठेवलं? आम्हाला सांगता ना. हा, कोणते होय ते लोक, काय होय आम्हाला सांगता, आम्ही काही नाही काही केलं असतं. हा, कर्ज आता सगळ्यावरच राहते, आमच्यावरही आहे थोडंफार, सगळ्यावर राहते. शेतकरी म्हटल्यावर सगळ्यावर कर्ज राहते, त्यात काय आहे एवढं? पण उठून नसते पाहिजे ना. शेती करता अनिल भाऊ, तुमची शेती आहे, माझी शेती नाही आहे, मी धंदा पाणीच करतो. पहिले चांगलं प्रॉफिट होतं मध्ये, चांगलं येत होतं, पण धंद्यामध्ये एकदाची गचकणी आली का गचकणीच येऊन जाते. दुसऱ्या वेळेस तसं झालं, पहिल्या वेळेस तसं झालं. मी हा आशा सोडली नाही, पण माझ्यासोबत दोन्ही वेळेस ना नुसतं तोट्यातच गेलो मी, म्हणून ते असं झालं. आता मला काय माहीत का उलट होईन बा म्हणून. ते झालं उलट. उलट झालं माझ्या धंद्याचं, पण मायावाल्या जीवनाचंही उलटाच झालं. जीवन नाही माझ्या उलटच झालं. मला लेकराची आठवण येते, बायकोची आठवण येते, माझ्या घरची आठवण येते. हे बाहेरचं मला खा लागते, कसंही कुठंही खाणं, बसणं, झोपणं असं चालू आहे मायावालं. घरचं ते घरचंच असते. हा, पण आता काय करू? हे जेवढी गंगा जेवढी तकलीफमध्ये आहे ना, त्याच्यापेक्षा डबल तकलीफमध्ये आहे मी. माझ्या लेकराला पाहू शकत नाही. गंगा तरी तिच्या पोरासोबत आहे, पण माझी एवढी इच्छा होते, मी कधी कधी रात्री लढतो. हा, आठवण आली का लढतो. माझ्या मन नाही लागत, झोपत नाही मी बरोबर, माहिती आहे का किती म्हणजे बरोबर झोपच लागत नाही मला, नुसतं घरचं घरचं. पण आता काय करू मी? हा, आता थोडंसं राहिलं, ते झालं का मी येतोच घरी.
नाही नाही, थोडंसं नाही, काही नाही. आता तुम्ही माझ्यासोबत घरी चला. जे आहे ते आपण सगळं मिळून पाहू, काय आहे का नाही आहे. तर मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला साथ दिली, पहिले साथ दिली आणि तुम्ही सांगितलं असतं ना मला तेव्हा साथ दिली असती मी ना. पण तुम्ही माझ्या सर्व लपून ठेवलं तुम्ही माझ्याजवळून. तुम्ही आता मी तुमचं काहीच ऐकणार नाही. पिंट्याचे बाबा, आता काहीच ऐकणार नाही. तुम्हाला घरी चाला लागेल आता. आता तुम्ही नाही काय इकडे बाहेर राहू नका. तुमच्या कर्ज गिर्ज काय आहे थोडंफार ते करू आपण. काही नाही काही करू, कुठून नाही काढू पैसे करू आणि देऊन टाकून कोणाचे राहिले तर तेवढे देऊन देऊ. आणि तुम्ही चला आता माझ्यासोबत, मी तुमचं काहीच नाही ऐकणार.
गंगाचं बरोबर आहे, गंगाधर, गंगाचं बरोबर आहे. तू घरी चाल, जे काही आहे ते कर्जाचं गिर्जाचं पाहून घेऊ. कोणी काही कोणी एवढे छुपा रुस्तम नसते का कोणाला काही धमक्यान धुमक्या द्यान तर द्यान, असं काही नाही. आम्ही आहो ना, तू काही टेन्शन नको घेऊ. आणि किती राहिलं तुझं कर्ज? तुम्हाला भाऊ आणलं मी ना फिटवत फिटवत आणलं, बस आता थोडंसं राहिलं, बाकी काही नाही. ते होते आता नील काही दिवसानं. माय चालू आहे तसं, इकडलं तिकडं तिकडलं इकडं करणं चालू आहे. तुम्ही होते आता थोडंसं मस्त मग होते ना. मग आता घरात ये. आतापर्यंत तुला त्याचे पैसे दिले तर त्याला विश्वास असेल ना आता देणारच बा म्हणून. मग आता काय त्या मागं लागणार ते? हा, आता नाही लागणार त्याले त्याले ठेवले तुझ्या मागं. तू चाल घरी, घरी चाल. आणि आता तुम्ही दोघा मिळून काय करायचं करा, हे असं बाहेर राहू नका. बरं बरं अनिल भाऊ, आता मी येतो घरी मग. आता तुम्ही ऐकून नाही राहिले आणि गंगाई म्हणते तर मला काही हे नाही आहे, मी येतो. मी बी बाहेर राहू राहू कंटाळून गेलो यार अनिल भाऊ, मी बाहेर राहू राहू कंटाळून गेलो रे खरंच. लेकराची माझी आठवण येते मला, हा, घराची आठवण येते, गावातल्या लोकांची आठवण येते, तुमची आठवण येत होती मला. हा, पण मी लपू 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 चेहरा बांधू बांधू फिरतो यार, मी चेहरा बांधू बांधू फिरतो. आता नाही फिरणार मी. आता जे होईन ते समोर पाहिजे तुम्ही, आता काय होतील काय नाही. तर दिले मी ना पैसे, आता थोडेसेच राहिले होते, धीरे धीरे. चाल, मी येतो गंगा.
हो हो हो, चला चला चला, तुम्ही माझ्यासोबत चला. इथं आता राहू नका तुम्ही. आणि मी तुम्हाला जे काही बोलली ना त्याच्यासाठी मला माफ करा. मी तुम्हाला काही उतरव वातरव करून बोलली, मला माहीत नाही होतं हो. तुमचं असं माहीत नाही होतं मला.
नको गंगा, लढ नको तू. तू उतरव वातरव करून बोलली तर तुझी काही गलती नाही आहे. कोणतीही बाई असती त्या ठिकाणी बोललीच असती, तुला काही माहीतच नाही होत होतं. हा, तर जाऊ दे आता, जे होईन ते होईन. मी येतो त्यासोबत घरी, घरी येतो मी.